बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ॲटलान्सची आर्थिक फसवणूक, व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल. ॲटलान्स रेडीमेड गारमेंट शॉप या कंपनीच्या पंढरपूर शाखेत 3,04,714 रुपये किमतीचे कपडे कमी आढळून आले असून याद्वारे कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी व्यवस्थापकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. भीमाशंकर मल्लिकार्जुन जळकोटी, राहणार पंढरपूर, असे गुन्हा दाखल झालेल्या व्यवस्थापकाचे नाव आहे. येथील कॉलेज रोडवरील DVP स्क्वेअरमध्ये ॲटलान्स रेडीमेड कंपनीचे तयार कपड्यांचे शोरूम आहे. या ठिकाणी भीमाशंकर जळकोटी हा व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. या दरम्यान या शाखेत गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी कंपनीकडे येत होत्या. त्यानुसार तपासणी झाली असता व्यवस्थापक जळकोटी हा कंपनीचे पैसे स्वतःच्या फायद्याकरिता वापरत असल्याचे समोर आले. त्यानुसार त्याला कामावरून बडतर्फ करण्यात आले आहे. तसेच संपूर्ण शाखेची तपासणी केली असता एकूण 3,04,714 रुपये किमतीचे 429 कपडे कमी आढळून आले असल्याचे कंपनीचे कर्मचारी अक्षय स्वामी, राहणार सोलापूर, यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस हवालदार शोएब पठाण हे करीत आहेत.